मिरजेतील तरुणाने अयोध्येत उभारण्यात येत असलेल्या श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार केली आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्यात श्रीराम मंदिराचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. संपूर्ण देशात हा आनंद उत्सव साजरा करण्यात येणार आहे. मिरजेतील ब्राह्मणपुरी या ठिकाणी असणाऱ्या ओमकार भोसले विद्यार्थ्याने PVC फोमच्या वस्तूपासून 23 बाय 16 इंच असे असणारे हुबेहूब श्रीराम मंदिर तयार केले आहे. ब्राह्मणपुरी या ठिकाणी ओमकार भोसले यांचे कट आर्ट नावाचे दुकान आहे. या ठिकाणी तो वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर तयार करत आहे. सध्या देशात सर्वत्र राम मंदिर उद्घाटनाचा उत्साह सुरू असल्यामुळे ओमकार याने हे आकर्षक असे हुबेहूब श्री राम मंदिर तयार केले आहे.
तर माझं नाव ओंकार दिलीप भोसले आहे. आपल्या ब्राह्मणपूर एरियामध्ये आपला कटाड या नावाने शॉप आहे. आपण ॲक्रेलिकचे मंदिरे वगैरे बनवतो. 22 जानेवारी नरेंद्र मोदी 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये राम मंदिरचे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. राम मंदिरच्या हस्ते आपण राम मंदिरची अयोध्यासारखी हुबेहूब मी प्रतिकृती आपल्या शॉपमध्ये तयार केलेली आहे. मटेरियल PVC foam आहे आणि त्याची साईज 23 इंच बाय 16 इंच आहे. हे करण्यासाठी मला 2 दिवस लागलेले आहेत आणि आपल्या ग्राहकांना बघण्यासाठी आपल्याकडे अवेलेबल आहे सर.